हे पण ATMचंच झाड आहे, यालाही आंबे आलेले आहेत.
हे 12 महिने कंटिन्यू.
हे केव्हाही आंबे येतात म्हणून त्याला ATM म्हटलं जातं.
बरोबर बरोबर.
Any time mango. ही आम्ही प्रेझेंट देण्यासाठी किंवा सत्कार करण्यासाठी आम्ही अशी ही झाडं बनवून देतो. हे साखरेसारखं गोड असतं. ज्यांना डायबिटीजचा त्रास होतो त्यांनी याची पावडर करून ती चहासाठी वापरायची, म्हणजे आपल्याला गोड चहा मिळू शकतो. जर आपल्याला स्टोनचा जर त्रास होत असेल तर याची पानं खावीत, पानफुटी.
बरोबर बरोबर.
हे झाडूचं झाड आहे, याच्यापासून आपण झाडू बनवून ती घरामध्ये वापरू शकतो. हे सफेद चंदन हे आणि हे रक्तचंदन.
ओके ओके. मग ह्यांची प्राईज वगैरे?
रक्तचंदन यांची प्राइस 100 रुपये, ते पण 100 रुपये.
हां हां.
आणखी हे आहेत अनंत आहे, ते बॉर्डरसाठी चालतात, कायम फुलं मिळतात आपल्याला. कडुनिंब, चाफा, हे अशीच लिंबाची झाडं आहेत, चिकू आहे, तर मायाळूची वेल आहे, ह्याच्यापासून भजी बनवली जातात.
बरोबर.
ह्याच्यापासून ही सगळी सावलीतली झाडं आहेत. हे सुगंधी वनस्पतीचं झाड आहे, सुगंधी वनस्पती म्हणतं, याचं नाव आहे मरवा.
मरवा.
हा अत्यंत सुवासिक असतो, याचा तेलासाठी किंवा अत्तरासाठी उपयोग केला जातो मरवा.
ओके. मरवा.
हे कृष्णकमळीच्या जाती आहे, त्या तिकडे फुललेल्या आहेत, त्या दाखवल्या पाहिजे होता.
हां हां हां.
हा आहे, हे आहे अश्वगंधा. हा शक्तिवर्धक हे वनस्पती आहे.
अश्वगंधा.
ह्याची पावडर दुधातनं घेतली असता आपल्याला ताकद मिळते. तसे इथे बऱ्याच वनस्पती आहेत. ही हाडसंधी आहे, तसं हाडसंधी आहे ते हे पानफुटी. जर आपल्याला स्टोनचा जर त्रास होत असेल तर याची पानं खावीत, पानफुटी.
बरोबर बरोबर. बरोबर.
आणि कसला रे औषधी आहे जवळ?
कशासारखं लागतं माहिती आहे काय रे?
पेपरमिंटा.
पेपर.
हे काय खाताना घे तसं.
आईला ह्या भारी हा.
हे पण मस्त.
ह्या मस्त हा.
हे आता आपण खातोय ते स्टिविया, म्हणजे
हो रे.
ओके ओके, साखरेसारखं.
साखरेसारखं गोड असतं.
हो हो.
हे साखरेसारखं गोड असतं. ज्यांना डायबिटीजचा त्रास होतो त्यांनी याची पावडर करून ती चहासाठी वापरायची, म्हणजे आपल्याला गोड चहा मिळू शकतो.
बरोबर.
याचा साईड इफेक्ट काही नाही. त्यामुळे ही स्टिविया लावायची आपल्या बागेतल्या कुंडीत आणि ह्याच्यापासून पावडर करून ती चहात टाकायची की आपल्याला कुठचाही गोड पदार्थ खायचा असेल त्याच्यात ती गोड टाकायची पावडर, म्हणजे आपल्याला गोड चव मिळणार, पण त्याची इफेक्ट होणार नाही. म्हणजे जे साखर खाऊन आपल्याला त्रास होतो तसा त्रास ह्याच्यामुळे होणार नाही, पण गोडपणा मिळणार. तसंच हे आहे मुखशुद्धीसाठी. हे मुखशुद्धीसाठी आहे मिंट, पेपरमिंट म्हणतात त्याला.
हां हां हां.
हे खाल्ल्याने काय होतं, तोंडाला एक स्वाद येतो, मिरमिरीतपणा येतो आणि तोंडाची दुर्गंधी बाजूला होते. जे आपण आता ब्लॉकमध्ये ब्लॉक सिस्टीम आली आहे आणि केरसुनी बाजूला झाली आणि ही झाडू आली आहे, तर हे झाडूचं झाड आहे, याच्यापासून आपण झाडू बनवून ती घरामध्ये वापरू शकतो.
हां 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 हां.
एक बागेत झाड लावायचं, त्याच्यापासून कालांतराने आपल्याला अशी भरपूर मिळणार, मग त्याच्यापासून आपण झाडू बनवून ते घरातल्या घरात वापर करू शकतो आणि पैसे वाचवू शकतो. रुपये
आणि ह्या दुसरा एकच आहेत ना?
तशी एकच
किती वर्ष आयुष्य आहे यांचा?
तसं काय ते काय असतं, हे फुला येऊ द्यायची नाही, तोडीत रवायचा असता.
हो. हम्म. हम्म.
फुला दिसली का कट करायचा आणि ते सुकवायचा दोन पेपरमध्ये, त्याची पावडर बनवायची.
हम्म. हम्म.
ते बघा वर
80 रुपयाची प्राईस.
हम्म.
वर वर होय.
आम्ही अशी झाडं घ्यायला आलेलो आहे.
तसंच आमच्याकडे आता हे सगळ्या प्रकारची आहे. दालचीन आहे, जायफळ आहे, लवंग आहे, इथे लवंगाचं झाड आहे. तसंच हे वेलचीचं झाड आहे, हे दिसत आहेत जी वेलची आहे आपण जी जेवणात वापरतो ती जे वेलची, आणि मसाल्यात वापरतो ती वेलची वेगळी आहे.
हां हां हां.
दाखवतो तुम्हाला त्याची पण झाडं. आपण जी बडा इलायची म्हणतात त्याची ही झाडं.
हां हां हां.
तसंच ही आपण ह्याची झाडं आहेत आपल्या कापुराची.
कापूर.
तर कापूर हा आपण लावायचा असतो, त्याच्यापासून कापूर बनला जातो जो देवासाठी वापरला जातो.
बरोबर.
पण आपण लावायची आहे ती हवा शुद्धीकरणासाठी वापरायची आहे.
हां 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 हां.
ह्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात हवा शुद्ध होते म्हणून ही लावायची आहे. ह्याचा जर कापूर बनवायचा असेल तर मोठ्या प्रमाणात लागतो तो, आणि त्याचा बारीक क्रॅश करून त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, नंतर त्याचा कापूर बनतो. पण तेवढी प्रक्रिया न करता आपण ज्याची जागा जास्त आहे आणि जो वृक्षप्रेमी आहे, ज्याला काहीतरी पर्यावरणासाठी करायचं असेल तर त्यांनी हे कापराचं झाड अवश्य लावावं आपल्या जागेत.
बरोबर.
आणि त्यामुळे काय होईल, एक म्हणजे आसपास परिसरातील प्रदूषित जे हवेतील जे प्रदूषण आहे ते कमी होण्यास मदत होणार आहे. साहेब, पण हे आम्ही पक्ष्यांसाठी ठेवलेलं आहे.
हां हां, बरोबर बरोबर.
ह्याच्यात दुपारच्या वेळी ज्यावेळी अतिउष्णता होते, हवेत उष्णता होते, उन्हाळा जास्त कडक असतो, त्यावेळी ह्याच्यात येऊन पक्षी आंघोळ करतात आणि म्हणजे त्यांना एक पाणी प्यायलाही मिळतं, मदत होते.
बरोबर बरोबर.
म्हणून असं हे आपण एक पक्षीप्रेम असं पाणी साठवून किंवा ठेवून एक पक्षीप्रेम आपलं प्रकट करावं.
बरोबर.
आता
फणस.
ज्या नवीन जाती आलेल्या आहेत, ग्राफ्टिंग केल्यामुळे आपल्याला लवकर फणस मिळू शकतात.
हां हां.
एवढ्याशा झाडाला हा बघा एक फणस लागलेला आहे. डिंक नसलेला ह्यातला जर फोडलं असता याच्यातनं डिंक नाही आहेत, तर असे आपल्याला लवकरात लवकर फणस मिळतात.
डिंक नाही, बरोबर.
पण ते जसे जसे फणस लागले ते आपण त्याला तशी खाऊ दिलं पाहिजे, म्हणजे खताचे डोस दिले पाहिजे, तरच हे मोठे होणार, नाहीतर त्याचा परिणाम झाडावर होऊन झाड खराब होण्याची शक्यता असते.
बरोबर.
म्हणून आपण त्या झाडाला नियमित खत द्यावं.
किंमत किती याची?
याची साधारण आमच्याकडे 300 रुपये किंमत बसते.
बरोबर. पण किती छोटा असताना धरलंय ते बघा.
हां, तसंच हे जाम आहे, हे पण जाम आहे, जामाचं झाड आहे.
जामाचं झाड, बरोबर.
तर हे एवढ्या लवकर लागतं तर त्या झाडावर त्याचा काही परिणाम होत नाही, त्याला फक्त खताचे डोस द्यायचे. आपण टायमात एक 15 दिवसांनी थोडं थोडं खत दिलं असता आपल्याला लवकरात लवकर जाम, जांभूळ मिळू शकतं.
हां हां हां.
आता कलम झाल्यामुळे आपल्याला खात्रीशीर आपल्याला हवे ते फळं मिळू शकतात.
बरोबर.
आपल्या मालवणमध्ये आवाकाडू होऊ शकतं, परत त्याप्रमाणे रंबुटान पण होऊ शकतं, लिची होऊ शकतं. होतंय आमच्या बागेत आम्ही ते पिशवीत ठेवून त्याच्यावर म्हणजे ते फळं घेण्याचा प्रयत्न करीत असतो. आपल्याला जर खराब लोकेशन जर आपल्या घरासमोर किंवा आपल्या आजूबाजूला जर खराब लोकेशन असेल आणि ते जर आपल्याला दूर करायचं असेल तर त्याच्यासाठी आपण असं ही झाडं लावून, अशोकाची झाडं लावून पलीकडचं लोकेशन, खराब लोकेशन तुम्ही दूर करू शकता आणि असं कवर याच्यामुळे तुम्हाला ही झाडं दिसतील पण खराब लोकेशन दिसणार नाही.
हो हो, बरोबर. कव्हर करू शकता.
त्याच्यासाठी अशी झाडं लावावी. तर आता आपण पुढे जाऊ. हे परदेशी झाड आहे, पण आपल्या इकडे मालवणमध्ये पण, मालवणमध्ये वेंगुर्ला कृषी विद्यापीठ माझ्या बऱ्याचशा ठिकाणी ह्याची फळं लागतात आणि बरोबर ही सफरचंदासारखी असतात पण नरम असतात.
हां हां हां.
म्हणजे ती एजेड माणसाने जरी खाल्ली तरी त्यांना दाताचा हे येणार नाही, प्रॉब्लेम येणार नाही.
हां हां, बरं.
त्यामुळे ह्या अवश्य आपल्या एक बागेत लावून ह्याचा आनंद घ्यायचा असतो. ह्याला म्हणतात वेल्वेट ॲपल. आणि त्याचे फळाचे औषधी गुणधर्म म्हणजे मेंदूला याचा फार, मेंदू ब्रेनसाठी याचा फार उपयोग होतो असं शास्त्रज्ञांचं मत आहे. ह्याच्या संशोधनांती ते सिद्ध झालेलं आहे. ह्याचा रंग सफरचंदासारखाच असतो, फळंही सफरचंदासारखंच दिसतं, मोठं असतं ते, साधारण पाव किलो वजनाचं असतं. एक एक फळ एक खाऊ शकतो. त्याच्यामुळे साईड इफेक्ट काय नाही, पण आपल्याला औषधी गुणधर्म मिळतो त्याच्यापासनं, आनंद मिळतो.
बरोबर.
आणि परदेशी फळ एक आपल्या भारतात, आपल्या सिंधुदुर्गमध्ये पण होतं, मालवणमध्ये पण होतं, हे इथे प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आम्ही अशी काही झाडं आहेत ती लावून त्याच्यावर फळं घेण्याचा प्रयत्न करतो. ही आम्ही प्रेझेंट देण्यासाठी किंवा सत्कार करण्यासाठी आम्ही अशी ही झाडं पण बनवून देतो. सगळं कुठल्याही प्रकारची मिळतात आमच्याकडे. तुम्हाला जी पाहिजे असतील ती झाडं अशी आम्ही पुष्पगुच्छाऐवजी आपण हे द्यायचं.
बरोबर बरोबर.
म्हणजे काय होतं, पुष्पगुच्छ जाताना तो तिथे खुर्चीवर पडून असतो, तर झाड दिल्यानंतर ते त्या देणाऱ्याला तरी तो घेऊन जातो किंवा इतर कोणतरी ते झाड आपल्या घरी नेऊन लावतं.
Right right right.
म्हणून पुष्पगुच्छ न देता असं झाड देऊन जर कोणाचा सन्मान केला तर तो खूप आयुष्यभर टिकण्यासारखा आहे.
बरोबर बरोबर.
आणि ज्या ज्यावेळी त्या झाडावर लक्ष जाईल त्या त्यावेळी त्या झाडामुळे आपण ह्या बुवा अमुक कार्यक्रमासाठी आपल्याला हे झाड बक्षीस मिळालं
बरोबर.
आणि त्यामुळे ती आठवण ताजी तवानी होऊन वर्षानुवर्षे टिकणार किंवा आलेल्या इतर मित्रमंडळींना आपण दाखवता येतं, हे आपल्या त्या सत्कारात मिळालेलं झाड आहे, एवढं मोठं झालं, याला फळं लागली. आता हे चंदनचं झाड आहे, याला साधारण 15 वर्षानंतर त्यांना याच्यापासून भरपूर फायदा होऊ शकतो, असं आहे.
बरोबर.
तर पुष्पगुच्छ न देता असं झाड देऊन सत्कार करणं हे सध्याच्या काळाची गरज आहे. आणि प्रदूषणमुक्तही आपलं पृथ्वी होईल आणि एक समारंभ पण एक चांगल्या प्रकारे असं अविस्मरणीय होईल. त्याच्यापासनं जे आपण म्हणतो रगत बावली म्हणायचे, आताच्या आजीच्या बटव्यात ही रगत बावली सापडायची, तर त्या बावलीचं झाड हे त्याला आकार का द्यायला जायचा तो, तर इतर काटे असतात किंवा लाकडं असतात त्याच्यात ती समजावी की हे बुवा रक्तचंदनाचं लाकूड आहे, ते उजळून आपण सुजलेल्या भागावर किंवा आता हे कॉस्मॅटिकमध्ये पण वापरलं जातं हे रक्तचंदन.
हां हां हां.
ते मगाशी म्हटल्याप्रमाणे रंबुतान, हे रंबुतानची झाडं आहे, तर ही पण आपल्या इकडे होतात.
हां हां हां.
इकडे देवगडला एकाने मोठ्या प्रमाणात बाग केलेली आहे आणि ज्यांच्याकडे ती सक्सेस झालेली आहे ती फळं लागतात.
कागदी लिंबू. ओके. किती प्रकारचे आहेत ते?
हे सफेद रुई आहे, तर हे आहे हा
हां हां.
याचं नाव काय हो?
नागचाफा म्हणतात.
कसलं होतं?
हे आहे नागचाफा किंवा कैलासपती. कैलासपतीचं झाड आहे हे.
हो हो.
तर ह्याला सुगंधित फुलं येतात, सुंदर असतात ती फुलं, शंकराला वाहतात आणि सुगंधासाठी आपल्या बागेत लावायला हरकत नाही, सुगंध मिळतो त्याच्यापासून जोरदार. तर ती पण आमच्याकडे आहेत. आम्ही एक संकल्पना केलेली आहे, शंकराच्या मंदिरात आम्ही हे मोफत देतो, कोणाला येऊन घेऊन जायचं असेल आणि देवळातच जर लावायचं असेल तर आम्ही त्यांच्याकडे हे देणार आणि त्यांनी ते मात्र देवळात सांगितलेल्या देवळात नेऊन लावायचं आहे प्रामाणिकपणे.
हां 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 हां. बरोबर. बरोबर.
ओके.
हां.
ही तुमका इथे काढून खाऊ शकतात मोफतमध्ये. <laughs> असंच असं आहे, ह्या असतं जमा. आणखी एक सांगते मग झालं पुढे. इकडे हे आहे रेड मचेरा.
हां हां हां.
रेड मचेरा. तर ही झाडं आम्ही म्हणजे इंडोरसाठी घरात ठेवू शकता तुम्ही, घराचं सुशोभीकरण, मंडपाचं सुशोभीकरण किंवा इतरही फंक्शन असेल तर हे सुशोभीकरणासाठी ही झाडं कुंडीतनं आपण लावू शकता. आम्ही इथे सेवा देतो. ज्यांना कोणाला जर कुंडीत लावा, जर आपल्या येथील समारंभ जर चांगल्या प्रकारे करायचा असेल तर अशी ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. त्या झाडाचा रंग लालच आहे, लाल पेरू झाडाचा.
हां हां हां.
बरोबर ना?
हो.
तसं हे पण एक औषधी वनस्पती आहे. ही औषधी वनस्पती आहे, ही पण आम्ही आता तयार करतो आहोत.
हां हां हां.
ह्याचं हे आता का हे कालबाह्य होत आहेत. ह्याचं नाव आहे सप्तरंगी.
सप्तरंगी.
सप्तरंगी ह्याचं मूळ ह्याला येतं, म्हणजे मुळाचा उपयोग होतो औषधांमध्येच.
बरोबर.
ते 7 ते 8 रोगावरती येतं. ते उगाळून पोटात घ्यायचं असतं. मग ते ह्याचाही प्रचार आम्ही करत आहोत सध्या आणि हे वाटण्याचाही प्रयत्न करत आहोत. किंवा कोणाला आवश्यक असेल आपल्या बागेत लावण्यासाठी तर हे सप्तरंगीचं झाड आमच्याकडे मिळू शकतं. हे आहे बर्ड चेरी.
हां हां हां.
ह्या झाडाला बारीक बारीक छोटी फळं येतात, आपणही खाऊ शकतो आणि ही पक्ष्यांसाठी लावायची असतात. जास्त करून आपल्या बागेत जर पक्षी, वेगवेगळे पक्षी पाहायचे असतील तर हे झाड वाढवून त्याला त्या पक्ष्या ते फळं खायला ते पक्षी येतात, त्यामुळे आपल्याला तो एक आनंद घेता येईल घर बसल्या.
बरोबर.
तर त्याचाही फायदा होईल. तर ह्या एक घ्या.
गोड आणि तर ह्याचं दोघांचं द्या.
आम्ही कट करून देतो.
हां.
ह्या देऊ, त्याका काठी लावची लागतली.
लावतोय ना काठी मग होतं तेव्हा.
ही दोन देतो.
म्हणजे आता फुलपाखरू पाहत होतो, त्या फुलपाखराची ही पहिली अवस्था आहे कीड.
हां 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 हां.
ह्या किडीपासनं ते फुलपाखरू तयार झालं आहे. तर ही आता कीड आता हे इथून ती इथे बघा दुसरी आहे, ही आता कोशात जाते आहे, म्हणून ही आता ह्या स्टॅच्यू अवस्थेत आहे.
बरोबर.
ही थोड्या दिवसांनी अशा प्रकारात जाणार. अशा प्रकारात गेली की त्याच्यातनं काही ठराविक दिवसांनी ते फुलपाखरू बाहेर पडणार आणि परत ते असंच उडणार, परत ह्याच्यावर अंडी घालणार.
हां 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 हां.
हे सापशिनीचं झाड आहे.
हं, हं.
सापशीण म्हणून एक वेल आहे. तर हे औषधी याचा गुणधर्म म्हणजे पोटदुखीसाठी आहे. हे जर औषध करून घेतलं तर आपल्या हे पोटात जाऊन आपले पोटातले विकार पूर्ण बरे होतात. तर हे सापशीण, तर ही पण एक आपल्या, आणि ह्याचं एक वैशिष्ट्य आहे ह्या किडींचं की ती इतर कुठलंही झाड खात नाही.
बरोबर. हं, झालं.
ही कीड आहे ती इतर कुठलंही झाड खात नाही, फक्त ह्याचीच पानं खाते आणि ह्याच्यावरच ती चरिताचं जे चालू असतं जीवनचक्र.
बरोबर.
अंडी घालणार आणि परत त्याच्यापासनं अळी तयार होणार, अळीपासनं परत ते कोश होणार, असं ते चक्र चालू असतं. म्हणून आम्ही ही वेल इथे ठेवलेली आहे. त्यामुळे आम्हाला ती फुलपाखरं उडताना पाहायला मिळतात, त्यांचा जन्म होताना आम्हाला समजतं.
बरोबर.
ते आता फुलपाखरू आहे ते असंच बसून हे अंडी घालण्याचंच काम करतं ते.
बरोबर.
त्याची ही काय वेल आणखी एक तयार आम्ही मुद्दामच हे ठेवतो का आता दुसरी झाडं खात नाही ते, मग ह्याच्यावरून ती अंडी घालणे या चालू असतं आणि आमका ती फुलपाखरं उडताना दिसतं आणि आनंद मिळतो.
हां, बरोबर. करून ठेवलं. हां. बरोबर.
कमळाच्या झाडावर तिला ही पण एक कृष्ण कमळ आहे.
हां हां हां.
सध्या आमच्याकडे फुलझाडं असं कमी आहे.
हे बघा, आम्ही हे घेतलं सांग टाक. हां.
हे पण ATMचंच झाड आहे, ह्यालाही आंबे आलेले आहेत.
हे 12 महिने कंटिन्यू.
हे केव्हाही आंबे येतात म्हणून त्याला ATM म्हटलं जातं, Any time mango.
बरोबर बरोबर. Any time mango.
हां, ते आपल्याला केव्हाही
हां.
असे भरपूर आंबे लागतात. आज आपल्या मित्राचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही त्याला हे एक बक्षीस देत आहोत, चंदनाचं झाड आमच्या नर्सरीतर्फे.
आता नको याचं माहिती नसतो, ह्याचं सांगताय फक्त.
हां हां.
हे वैजयंती जी विष्णुप्रिय असता, विष्णुक ह्याचा हार प्रिय, हे माळ म्हणजे ह्याच्या बियापासनं जपमाळ बनवली जाते.
वैजयंती. हां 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 हां.
आणि कुठलाही जरी हे सगळ्या हारांपेक्षा हे जर विष्णूक अर्पण केला ह्याचा हार, तर तो सगळ्यात एक नंबरला असता. म्हणजे जसं तुळशीचा हाराक महत्त्व आहे, तसाच ह्या झाडाच्या बियांपासून केलेल्या एका वैजयंती हाराक महत्त्व आहे.
बरोबर.
तो हे वैजयंती हार हे जपमाळेसाठी वापरला होता, त्यांनी पण आपला लाभ होता जास्त करून जपाचो लाभ होण्यासाठी ही झाडं लावायची.
हां हां हां.
ह्याची आम्ही फळं आता काढून ठेवली आहेत, त्याचे हार बनवणार. 250 रुपयाला आम्ही ह्याचा हार बनवून देतो.
हार बनवून देतात.
जपमाळ.
जपमाळ, बरोबर.
ठेवून देतोय.
हो त्या. तू खंयच्यान? हम्म.
350.
हम्म.
हे 550 आहे.
हम्म.
हे दोघांचे मिळून 50 आणि ह्या दोघांचे मिळून 100 घे.
हम्म.
मी 50-50 कमी केली बघा.
हम्म.
80-80 होते ना, ते तुमका 100 50-50 लावा.
हम्म. हम्म.
ओके, किती आले बघ. लावताना ह्याचा खत दिलाय ना त्याने,
हम्म.
किती देऊ गे? 850, 100, 150 देऊ गे ना.
हम्म.
म्हणजे चष्मा नेल्या ना कणकवले.
हम्म.
नारळाचं झाड लावताना शक्यतो उन्हाची झाडं जागा निवडायची असते आणि 3 बाय 3चा खड्डा काढायचा असतो. 3 बाय 3 बाय 3 असा खड्डा काढून नंतर मग त्या काढलेल्या मातीत मुंग्याची पावडर किंवा फोरेट आणि त्याचबरोबर खत, शेणखत असेल आपल्याकडे तर साधारण 4 गमेलं शेणखत त्या मातीत चांगलं मिक्स करायचं किंवा सेंद्रिय खत साधारण 5 किलो त्या मातीत मिक्स करून तो खड्डा परत 2 फूट ते मातीने भरायचा.
हां हां.
त्या खत मिश्रित मातीने 2 फूट खड्डा भरायचा.
हां हां.
त्यानंतर ह्या झाडाची पिशवी, म्हणजे नारळाच्या झाडाची पिशवी काढून प्लास्टिक काढून टाकायची आणि ठेवायचं ते. आणि त्याच्यानंतर परत राहिलेली माती खत मिश्रित ती त्याला घालायची. आता मग ते काय होणार, तो खड्डा पूर्ण भरणार.
बरोबर.
मग खड्डा पूर्ण भरल्यानंतर जर आपलं जागा जर एकदम हवेशीर असेल, म्हणजे कातरावर असेल म्हणा किंवा उघड्या जागेत असेल, तर त्याला एक काठी लावावी हलू नये म्हणून.
हां हां हां.
आणि पाणी देताना त्याला दिवसाला साधारण 10 लिटर, एक 15 दिवस तरी रोज द्यायचं, दिवसाला 10 लिटर.
हां हां.
अंदाजे घातलं तरी चालतं. असं का घालायचं कमी पाणी, तर त्यामुळं ह्या झाडाला ताण येऊन मुळांची संख्या वाढली पाहिजे. ज्यावेळी झाडाच्या पानांना ऊन अति लागतं त्यावेळी खाली पानांची क्रिया चालू होते पाणी मिळवण्याची मुळांची. मग मुळं वाढवायला पाहिजेत, वाढली पाहिजेत, म्हणून आपण पाणी कमी द्यायचं पण टायमात द्यायचं, चुकवायचं नाही, कारण तेवढ्या आकाराचीच मुळं आलेली असतात, म्हणून त्याला टायमात पाणी देणं महत्त्वाचं असतं.
बरोबर.
आंब्याच्याही झाडाचा तोच प्रकार असतो.
तोच.
आंब्याचंही जरी तुम्ही झाड लावलं तरी त्यालाही तसं 3 बाय 3चा खड्डा, त्यात गांडूळ खत किंवा शेणखत किंवा सेंद्रिय खत मिक्स करून तो खड्डा भरायचा.
3 फूट खड्डा. 3 बाय. ओके.
खड्डा 3 फूट 3 बाय 3चा खड्डा करून त्यात ते काढलेल्या मातीत परत खत मिश्रित माती शेणखत असं घालून तो परत बुजवायचा, पिशवी भरून परत लावायचं हे झाड आणि तसंच पाणी द्यायचं.
हो. बरं.
आता 3 बाय 3चाच खड्डा का, झाड तर एवढंसं दिसतंय, आंब्याचं झाड एवढंसंच दिसतंय 1 फुटाचं, नारळाचं झाड एवढं दिसतंय 1 फुटाचं किंवा 2 फुटाचं.
हां हां हां. हो.
मग एवढ्या झाडाला 3 बाय 3चाच खड्डा का, तर खड्डा तसा 3 बाय 3चा काढल्यामुळे ती माती नरम होते. त्या खड्ड्यामध्ये जर वाळवी किंवा इतर काही लोटा असेल तर तो आपल्या लक्षात येतो आणि ते त्या अनुदानाने ती माती चांगली मिक्स होऊन आपण ते खड्डा भरतो. त्यामुळे हे जर झाड लावलं गेलं त्या मातीत तशा खड्ड्याच्या वर लावताना मात्र ते झाड वर लावलं पाहिजे, 2 फूट वर खड्ड्याच्या. 3 बाय 3चा खड्डा असला, 3 फूट खोल असला तरी ते 2 फूट वरती भरून त्याच्यावर लावायचं असतं, त्या झाड लावायचं असतं. आणि त्यामुळे काय होतं की नरम माती असल्यामुळे त्यातनं जी येणारी मुळं असतात ती वेगाने वाढतात, जास्त प्रमाणात खत घेतात आणि त्यामुळे जोमाने तुमच्या झाडाची वाढ होते.
बरोबर. चालेल.
मुळांची संख्या वाढून झाडाची संख्या, झाडं जोरदार जोमाने वाढतं. मिळू शकतात. आणि मिळण्याचं ठिकाण आपलं हे आहे. हा माझा फोन नंबर आहे, हा आमचा लँडलाईन फोन नंबर आहे.
हां.
आपलं हे नेटवर पण आपल्या हे निर्मिती नर्सरी आपल्याला भेटू शकते मॅपवर.
मॅपवर.
त्याच्या सहाय्याने आपण इथे येऊ शकता त्या पत्त्यावर. तर आपण संकेत भोगले यांच्या ब्लॉगवर हे आपला व्हिडिओ पाहिलात निर्मिती नर्सरीचा, तर तुम्ही इथे येऊन आपल्याला पाहिजे असलेली मनपसंत झाडं खरेदी करू शकता आणि आमच्याकडनं ती सेवा तुम्हाला व्यवस्थित दिली आहे, माहिती व्यवस्थित दिली जाईल. कुठलं झाड केव्हा आणि कुठे लावायचं याचं पण मार्गदर्शन आम्ही करू.
ठीक.
नक्की या आणि आमच्या नर्सरीला अवश्य भेट द्या. बस, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद. हो, धन्यवाद. तर या काकांनी खरोखरच आम्हाला खूप डिस्काउंट दिलेला, ते पण म्हणजे जास्तच प्रमाणात त्यांनी डिस्काउंट दिला आम्हाला.
आणि तुम्हाला खरंच नक्की येऊन इकडे मालवणमध्ये व्हिजिट करा. खाली मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि देईलच. तर इकडे तुम्हाला ते कमी किमतीत सर्व देतील झाडं वगैरे. तर आम्ही ती झाडं वगैरे घेऊन तिकडून निघालो आम्ही दुपारी, तरी 2 वाजले तिकडून. दुपारी घरी झाडं वगैरे घेऊन गेलो, दुपारी जेवलो वगैरे. त्यानंतर ह्यांना आम्ही ताबडतोब दुपारी लावून टाकले. ते आम्ही पुढे व्हिडिओत पुढे दाखवलं आहे, ते पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही.
त्या दिवशी तो आपण ह्याच्यात गेलेलो होतो, कोयपे घेतलेलो होतो फालुदे.